आणि आता बातमी अतिशय महत्त्वाची, कारण बातमी आहे नोकरी संदर्भातली. तुम्ही जर नोकरीच्या शोधात असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. RRB रेल्वेमध्ये 14,298 पदांसाठी भरती सुरू आहे. 92,000पेक्षा जास्त पगार या पदांसाठी मिळणार आहे. सविस्तर माहिती जाणून घेऊयात ग्राफिक्समध्ये. बोर्ड टेक्निशियन ग्रेड हे पद आहे. 1092 जागा आहेत. BE, BTech किंवा BSc अभियांत्रिकी पदवी असेल तर तुम्ही पात्र आहात. 18 ते 36 वर्षांची वयोमर्यादा आहे. indianrailways.gov.in या संकेतस्थळावर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज करायचा आहे. 16 ऑक्टोबर 2024 पर्यंतची मुदत देण्यात आली आहे. दुसरं पद आहे बोर्ड टेक्निशियन ग्रेड, 8052 जागा आहेत. 10वी पास किंवा ITI प्रमाणपत्र असेल तर तुम्ही पात्र आहात. 18 ते 36 वर्ष वयोमर्यादा आहे. indianrailways.gov.in या संकेतस्थळावर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज करायचा. 16 ऑक्टोबर पर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. टेक्निशियन ग्रेड हे पद आहे तर 5154 जागा आहेत. 10वी पास आणि ITI प्रमाणपत्र असलेले उमेदवार पात्र असतील. 18 ते 36 वर्ष वयोगटातील तरुण तरुणी अर्ज करू शकतात. indianrailways.gov.in या संकेतस्थळावर तुम्ही अर्ज करू शकतात आणि 16 ऑक्टोबर पर्यंत मुदत आहे, त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा. तर तुमच्या जवळच्या नातेवाईकांना आणि मित्रांना सुद्धा या सरकारी नोकरीच्या बातमीबद्दल सांगायला विसरू नका. संधी देखील चांगली आहे, कारण प्रत्येक मराठी तरुणाला नोकरीपर्यंत पोहोचवणं हेच सामचं ध्येय.